नामदेवराय सांगतात, म्हणले देवा, त्या कोळी समाजाच्या संतांनी एवढा उत्पात माजवला तरी तू त्यांचं ऐकतोस. म्हणले नामा तू देवाने नामदेवरायांना सांगितले, आता फक्त 100 वर्षाचं आयुष्य आहे, एवढ्या ते शक्य होणार नाही, म्हणून तू तुझी शपथ मागे घे. पण नामदेवराय हट्टी होते, ऐकायला तयार नव्हते. त्यावेळेस भगवंताने सरस्वती मातेला आज्ञा केली. सरस्वती माता या नामदेवरायांच्या घरी जाऊन वास करू लागल्या. नामदेवरायांच्या घरामध्ये असणारे 14 जण, 15वी दासी, हे सगळे मिळून या अभंग रचायला सुरुवात केली. आणि त्याच गाथ्यातला आजचा हा अभंग. विठ्ठला विठ्ठला. या अभंगामध्ये नामदेवराय सर्वांच्या ठाई एक वासुदेवाला, एक भगवंताला पाहण्याचं आव्हान करतात. पण या कलियुगामध्ये लोकांना देव आहे की नाही यावर शंका आहे. कारण विज्ञानवादी लोक सांगतात की आम्हाला जे दिसतं आम्ही त्याला सत्य मानतो, मग देव दिसत नाही तो खरा कसा? आता मला सांगा, यांना देव कसा दाखवायचा? एवढे जपी तपी ज्ञानी होऊन गेले, त्यांना देवाने दर्शन दिलं नाही, यांना कुठून देणार? मला सांगा, हवा दिसत नाही म्हणून नाही का? महिला मंडळ, हवा दिसत नाही म्हणून नाही का? तुम्ही बोलता का?
बोलता येतं का? येतं ना? मग सांगा ना, हवा दिसत नाही म्हणून ते नाही का? आहे ना. फुलांना सुगंध दिसत नाही मग तो नाही का? आहे ना. एवढंच नाही, लाईट लागली, वायर दिसते, मग वायरमध्ये करंट नाही का? शंका वाटत असेल घरी जा, होल्डरमधनं पिना काढून बोटं घाला त्याच्यात, म्हणजे तुम्हाला कळेल करंट आहे की नाही. तसं महाराज म्हणतात देव आहे आणि तो एकच आहे. मग तुम्ही म्हणणार महाराज, ज्या महाराजांचा अभंग तुम्ही घेतलाय त्यांनी देव पाहिला का? तर ऐका, ज्यावेळेस नामदेवराय पंढरपूरच्या वाळवंटामध्ये पोळी बनवत होते, आपल्या भाषेत आपण रोटी म्हणतो, रोटी बनवत होते, रोटी बनवली आणि एका थाटीमध्ये नामदेवरायांनी टाकली. तेवढ्यात त्या ठिकाणी एक कुत्रा आला आणि ती रोटी घेऊन पळू लागलं. नामदेवरायांचं लक्ष गेलं. नामदेवरायांनी जवळच असलेली तुपाची वाटी घेतली आणि त्या कुत्र्याच्या मागे पळू लागले. आता संत होते, नामदेवराय होते, त्यांच्या जागी आपण राहिलो असतो काय केलं असतं बरं का? आपण काय घेतलं असतं? काठी. कारण आपला धर्म असतोय, खायला देत नाही पण मारल्याशिवाय राहत नाही. नामदेवराय तुपाची वाटी घेऊन पळू लागले. नामा घेऊन तुपाची वाटी, नामा लागे श्वाना पाठी, कोरड्या रोट्या कैस्या खाशी, कोरड्या रोट्या खाऊ नको, घडलं काय? कुत्रं पुढे गेलं आणि कुत्रं पुढे जाऊन हसायला लागलं. तव श्वान हसुनी बोलिले ना, जे जे देखी जे भूत ते ते मानी जे भगवंत. आता मला सांगा, जो देव आहे त्याला आपण मान्य करत नाही, पण जे भूत नाही त्याला मान्य केल्याशिवाय राहत नाही. पुरुष मंडळी, तुम्हाला भूत दिसत नाही, पण आम्हाला भूत दिसल्याशिवाय राहत. दिसतं ना महिला मंडळ आपल्याला भूत? बोलत चला, दिसतं का? आहे का भूत? तुम्ही पटापट बोला, कार्यक्रम पटापट होईल. सांगा, आहे का भूत? आहे का? नाही. मग भूत नाही तर मग तुम्ही अर्ध्या रात्री बाहेर का नाही निघत? विशेष करून कोणत्या दिवशी निघत नाही बाहेर आपण? कोणत्या दिवशी निघत नाही आपण रात्री? तुमचा आवाज माझ्यापर्यंत येत नाही, मोठ्याने बोला. अमावस्येला काय असतं? अमावस्येला कोणी कोणी पाहिलंय बरं का? भूत वगैरे काही नसतं बरं का, विनाकारण डोक्यात घालू नका. भूत नाही, जो देव आहे त्याला मान्य करत नाही. महाराज म्हणतात, करा रे बापानो साधना हरीचे, करा रे बापानो साधना हरीचे.
ओ करा रे बापानो
करा रे बापानो साधना हरीचे, करा रे बापानो साधना हरीचे.
ओ करा रे बापानो साधना हरीचे, करा रे बापानो साधना हरीचे.
जनी कराणीचे, जनी कराणीचे, करू नका, करू नका, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता. भूत वगैरे काही नसतं, भगवंताचं नाव घ्या, नामचिंतन करा. कितीही मोठं संकट आलं तरी देव आपल्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. माणसांमध्ये देवाला पाहायचं शिका, पशु पक्ष्यांमध्ये देवाला पाहायचं शिका, पण पशु पक्ष्यांमध्ये देवाला पाहण्याची ताकद फक्त माझ्या संतांमध्ये होती. या ठिकाणी नामदेवरायांनी कुत्र्यामध्ये देवाला पाहिलं, नाथ महाराजांनी गाढवामध्ये काशी विश्वनाथांना पाहिलं.
जरा ते पैसे स्वीकार करायचे केव्हा करावं लागतील? पैसे स्वीकार करावे लागतील, ते केव्हा करावं लागतील?
म्हणून ही ताकद फक्त संतांमध्ये आहे की ते सर्वांच्या ठाई त्या ठिकाणी भगवंताला पाहतात.
कामच सांग.
महाराज म्हणतात ना, सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाश सहस्ररश्मी. जसं हजारो घट म्हणजे हजारो घागरी जर पाण्याने भरल्या, आकाशामध्ये आला तर त्या ठिकाणी त्या हजारो घागरींमध्ये हजार सूर्य दिसतात. मग सूर्य हजार आहेत का? सूर्य एकच आहे. तसं देव सुद्धा एकच आहे. जनाबाई महाराज म्हणतात ना, देव नटला नाना परी भरुणी उरला चराचरी. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, ममे वंश जीवलोको जीवभूता सनातन. आणि म्हणूनच महाराजांना म्हणावं लागलं अभंगाच्या पहिल्या चरणात,
सर्वभूती पाहे एक वासुदेवा, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेवा, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
ओ सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
सर्वभूती पाहे एक वासुदेवा, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेवा, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
पुसोनी आटावा अहंतेचा, पुसोनी आटावा अहंतेचा.
ओ पुसोनी आठाव अहंतेचा, पुसोनी आठाव अहंतेचा.
हे पुसोनिया ठाव अहंतेचा, पुसोनिया ठाव अहंतेचा.
ओ पुसोनिया ठाव अहंतेचा, पुसोनिया ठाव अहंतेचा.
हे तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी.
ओ तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी का, तोची संत साधू ओळखावनी का.
संतांची दृष्टी अशीच असते, ते सर्वांच्या ठाई एक वासुदेवाला एक भगवंताला पाहतात. पण सर्वसामान्य मनुष्य हा जन्म देणाऱ्या आईवडिलांमध्ये सुद्धा देवाला पाहू शकत नाही. इथे बसलेल्यांपैकी विचारेल, रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्या आईवडिलांचं दर्शन कोण कोण घेतं बरं का? 3 जण झाले. बसले किती आहेत? बाकीच्यांना आई वडील नाहीत का? तुम्ही अनाथ आहात का? महिला मंडळाचा काही दोष नाही, त्यांचे आई वडील काही इथं आले नाहीत, बरोबर की नाही? ते कसं काय दर्शन घेणार? आई वडील नाहीत ना इथं, बरोबर की नाही? महिला मंडळ तुमचे आई वडील इथं, मग तुम्हाला सासू सासरे नाहीत का? जमत नाही, दर्शन घ्यायला जमत नाही. मंदिरात जातो, बरोबर की नाही? मंदिरात जायचं जमतं, पण सासू सासऱ्यांचं दर्शन घ्यायला आवडत नाही. मग मंदिरात गेल्यानंतर देव तुमच्यावर प्रसन्न होईल का असं तुम्हाला वाटतं का? जर तुम्ही सासू सासऱ्यांचं दर्शन घेत नाही तर तुमचा मंदिरात जाण्याचा अधिकारच नाही. जो घरातल्या